लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदो. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत आणि घरात धनसंपत्तीचा वर्षाव होवो. धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा.
चिंचोली लिंबागण भावी पंचायत समिती सदस्या सौभाग्यवती सीताबाई तुकाराम वानखेडे. आरंभ नव्या प्रवाहाचा, परिवर्तनाचा व विकासाचा. आमची सदस्या आमची शान. सण दिवाळीचा आनंददायी क्षणाचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. दीपवालींच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री तुकाराम रंभाजी वानखेडे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा संयोजक, मच्छीमार सेल, भाजपा प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय भोई समाज संस्था रजिस्ट्रेशन, महाराष्ट्र राज्य संचालक, महाराष्ट्र राज्य मच्छीमार सहकारी संघ मर्यादित, मुंबई सदस्य, महाराष्ट्र मासेमारीबाबत अधिनियम 1960 सुधारणा समिती, महाराष्ट्र शासन चेअरमन, नेवापूर मत्स्य व्यवसाय सहकारी संस्था मर्यादित अध्यक्ष, भोईदेव विश्वस्त मंडळ चिंचोली. विनीत भारतीय जनता पार्टी चिंचोली.